हे एक नाव नसून हे कोट्यावधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे. त्यामुळं जवळजवळ 100पेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण ठार करू शकलो.
भारत माता की हिंदुस्तान जिंदाबाद.
हे एक नाव नसून हे कोट्यावधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे. त्यामुळं जवळजवळ 100पेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण ठार करू शकलो. आणि मी खरंच या ऑपरेशन सिंदूरबद्दल आपल्या भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो. त्यांनी अतिशय सुंदर काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या या निमित्ताने आम्ही आज ही रॅली या ठिकाणी आयोजन करत आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान म्हणतात की पाणी और खून एक साथ नहीं बह सकता. त्याचप्रमाणे मला व्यक्तिशः असं वाटतं की टेररिझम आणि टुरिझमसुद्धा एकसाथ व्हायला नको आहे. ज्या देशाने पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण खरं बायकॉट करायला पाहिजे. तुर्की आणि अझरबैजान अशासारख्यांना आपले भारतीय तिथं जाऊन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरला जातं, तर त्यांना अशा देशांनासुद्धा बायकॉट करायला पाहिजे असं मला वाटतं. मी पुनश्च आपल्या भारतीय सेनेच्या दलांना म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा विंग कमांडंट आपल्या सिंग असतील, तर त्यांच्यासोबत सगळ्या भारतीय सेनांना मी शतशः नमन करतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न आहे सर. विरोधक असे सांगत आहे की एक महिना उलटला या अतिरेकी हल्ल्याला, अद्याप ही आरोपी अटक होत नाहीये असे विरोधक सांगतात, काय सांगतात?
नाही, आरोपी आता हे मिशन चालू आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, लवकरच आरोपीसुद्धा अटक होतील.
पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले काही भारतीय नागरिक, पर्यटक त्यांना मारलं गेलं, त्याच्या बदल्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी, भारत देशानं जो पाकिस्तानला घरात घुसून जो धडा शिकवला, त्या आपल्या सैनिकांचं त्या ठिकाणी अभिनंदन, मनोबल वाढविण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना आदेशित केलं की आपल्या देशाच्या सैनिकांच्या पाठीमागं आपण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी आणि त्यांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला कशा पद्धतीनं चोख उत्तर दिलं जातं आहे हा धडा शिकविला आणि त्यांनी जे सैनिकांनी केलेला पराक्रम आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या अभिनंदनासाठी प्रत्येक भागातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून तिरंगा रॅलीचं आयोजन करावं या पद्धतीनं नेतृत्वानं आदेशित केलं आणि सगळे देशप्रेमी आणि आपल्याबरोबरचे सर्व एक्स मिलिटरीमन, या सर्वच या ठिकाणी रॅलीमध्ये आणि सर्व माय माऊली, आमच्या महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे असतील, आमच्या सोलापूर शहराचे शहर प्रमुख सचिनजी चव्हाण असतील, युवती सेनेच्या त्या प्रियंका परांडे असतील, स्वामीनाथ हेगडे असतील, कट्टीमणीजी असतील, हे सर्वच आमचे पदाधिकारी सलाउद्दीन शेख असतील, मोमीन शेख असेल, सोहेल शेख असतील, हे सर्व मुसलमान बांधव देखील आज आणि आमचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये जास्तीच्या संख्येनं आमचे मुसलमान बांधव आहेत. हे या रॅलीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे. त्याच्यामुळं देशाच्या आणि देशभावनेसाठी कोणी देशाकडे वाकडं बघितलं, आम्ही जातीपातीच्या पलीकडं आमच्याकडं प्राथमिकता काय आहे तर देशाचं हित, या भावनेनं आमचे सर्व बांधव हिंदुस्थान भारत देशवासीय या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आम्ही सैनिकांच्या बरोबरती आणि देशाच्या सैनिकांनी केलेल्या पराक्रमाच्या बरोबरती आहोत.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.